श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे अंगारकी चतुर्थी आणि संध्याकाळची वेळ आहे. स्वयंपाक वगैरे करायचे, 5 वाजलेले आहेत आता, 5 साडेपाच झाले असतील. तर चहा घ्यावं म्हटलं आणि स्वयंपाकाला लागावं. तर आज अंगारकी चतुर्थी म्हटल्यानंतर स्वयंपाक काय दोघंच असल्यामुळे जास्त स्वयंपाक करून पण उपयोग होत नाही. दोन माणसात स्वयंपाकाला किती वेळ लागते, पण म्हटलं आधी दूध वगैरे घ्यावं आणि त्यानंतर मग पूजेची तयारी ही संध्याकाळचं सगळं स्वयंपाकाचं बघावं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ. तर रक्षाबंधन दिवशी डीमार्टमधून सामान आणलं होतं, पण ते गाडीतच होतं. आता गाडीतनं काढून आणलं थोडंफार. खूप दिवसातनं आता मोठा व्हिडिओ केला, खूप दिवस झाला मोठा व्हिडिओच टाकला नाही. संध्याकाळचं आता मी चहा पूर्णपणे बंद केला आहे. मी आजारी पडले होते मध्ये, तेव्हापासून पूर्णपणे चहा बंद केला आहे. हे कमी झालं होतं.
रक्त कमी झालं होतं, 8च पॉईंट रक्त होतं, त्यामुळे डॉक्टरनी सांगितलं चहा वगैरे प्यायचा नाही, जेवण 2-3 टाईम करायचं. त्यामुळे आता सध्या चहा पूर्णपणे बंद आहे. आता दूध घेते. तर दूध गरम केले आणि त्यामध्ये खजूर पावडर टाकली आणि दूध आणि खजूर पावडर चांगलं असतं पिलेलं, मस्त पण होतं. तर आजचं वातावरण बघा असं झालं आहे मस्तपैकी. रात्रभर पाऊस पडला आहे आणि दिवसभर ऊन होतं, त्यामुळं रस्ता वगैरे वाळला आहे. आता आपली तुळस बघा मस्त आली आता. इकडं बघू, इकडंच मिळेल आपल्याला हराळी, गवत लय आहे पण. आजूबाजूला सगळीकडे असं मोकळं पटांगण आहे, तर सगळीकडे हिरवंगार गवत आहे. तर वाटलं होतं आज चतुर्थी आहे म्हटल्यानंतर कुठं ना कुठं हराळी मिळेल, पण हराळी नव्हते, हराळीसारखंच गवत होतं सगळं. आणि सगळीकडं पाहून शोधून आले तरी कुठंही हराळी मिळाली नाही. तर म्हटलं असू दे, जे आहे त्याच्यातच समाधान. तर हराळी लाल फूल असलं म्हणजे बरं पडतं. तर इकडे कढीपत्ता तोडून घेते, संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळ होण्या अगोदर कढीपत्ता वगैरे तोडून घेतला म्हणजे काय आपण वरण भात हे करणार असेल तर बरं पडतं पटकन. मी काय करते, रोज 5 वाजता किंवा सकाळी नाश्त्याला सकाळी सकाळी तोडत असते, पण रोज 5 वाजता तोडून ठेवत असते. म्हटलं संध्याकाळी वरण भात करू किंवा कुठली भाजी केली तर आयता आपल्याला टाकायला येतो. दिवस मावळल्यानंतर तोडायचं नसतं, त्यामुळे मी 5 वाजता चहा पाणी झाले की मी तोडून घेत असते कढीपत्ता. कढीपत्ता तोडून घेऊन आले, त्यानंतर पीठ मळायला घेतलं आणि मग नंतर संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. तर इकडे पीठ मळून घेते फुलक्यांसाठी आणि पीठ मळून झाल्यानंतर भात लावायचा होता, तर उजेड आहे तोपर्यंत म्हटलं तांदूळ थोडेसे बघावे. उजेडामध्ये आतमध्ये काही एवढं किचनमध्ये दिसत नाही, त्यामुळे बाहेर येऊन बसले पायरीवरती. माझं हे रोजचं डेलीचं रुटीन असतं, संध्याकाळी पायरीवरती इथं येऊन बसत असते मी. पोर्चमध्ये काय भाजी वगैरे निवडायची असेल तर मी इथंच बसून निवडते, छान वाटतं संध्याकाळच्या टायमिंगला. इकडून तिकडून जनावरे ही येत असतात पोर्चमध्ये बसायला, मुलं खेळत असतात समोर, त्यामुळे छान वाटतंय. मग मी इथं बसत असते, भाजी वगैरे निवडायचं असेल किंवा आपल्याला तांदूळ वगैरे निवडायचे असतील तर बसत असते मी इथं निवांत. इकडं तिकडं मस्त छान वाटतं. एकतर अगोदरच बोलायला वगैरे कोण नसतं, पण भारी वाटतं बाहेर बसायला. आज स्वयंपाक जास्तीचा नव्हता, पण सगळं करायचं. उपवास म्हटलं की भात, सगळं भाजी हे सगळं असतं, गोड काहीतरी करावं लागतं, त्यामुळे जास्त वेळ काही बाहेर बसले नाही आणि पटकन घरात आले, भात लावून घेतला, कारण जिरा राईस करायचा होता. म्हणून आधी मी काय करत असते, पांढरा भात लावून घेत असते आणि त्यानंतर भात परतत असते, जिरा राईस करत असते. तर अशा पद्धतीनं जिरा राईस करून घेतला, कुकरला भात लावला आणि त्यानंतर मग थोडंसं बसले आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. लगेच केली नव्हती, म्हणजे पीठ मळून भात लावून घेतला.
आणि दिवाबत्तीचा टाईम होतो आहे तोपर्यंत म्हटलं दिवाबत्ती वगैरे करून घ्यावी. आणि संध्याकाळचा टाईम झाला की दिवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि मस्त अशी बघा संध्याकाळचं सकाळी दिवा लावलेला जो असतो ना माझा तो संध्याकाळी तसाच असतो, फक्त मी त्याच्यात तेल ओतत असते, कारण तेल ओतलं की मग आणखीन रात्रभर चालतो. तर नेहमीचंच माझं असतं की सकाळी एकदा भरपूर असं तेल भरून ओतलं दिव्यामध्ये, दिवा दिवसभर चालतो. आजची छान अशी सुंदर अशी पूजा सकाळीच तुमच्याशी शेअर केली होती मिनी ब्लॉगमध्ये. खूप दिवस झालं मोठा ब्लॉगच केला नव्हता आणि बऱ्याच अशा कमेंट पण येतात, ताई मोठे व्हिडिओ टाकत जा, तुमचे व्हिडिओ चांगले असतात पाहायला, आणि केलाच नव्हता. म्हटलं चला आज चतुर्थी पण आहे आणि जे काय आपलं संध्याकाळचं रुटीन इव्हनिंग असतं ते तुमच्याशी शेअर करावं. संध्याकाळची वेळ मस्त अशी दिवाबत्ती केली. सगळ्या घरामध्ये रोजचं माझं नेहमीचं कापूरदाणीमध्ये कापूर फिरवत असते. आधी संध्याकाळची श्लोक म्हणून आरती आज नाही केली, संध्याकाळी करायची गणपती बाप्पाची आरती नैवेद्य दाखवताना, त्यामुळे आता आरती केली नाही, फक्त श्लोक म्हटले आणि सगळ्या घरात धुरी दिली कापराची. त्यानंतर बघू शकता इथं देवघराच्या इथं पण आणून ठेवलं आणि छान असं प्रसन्न वातावरण होतं बघा संध्याकाळच्या टायमिंगला घरामध्ये. त्यानंतर अचानक ठरलं पनीरची भाजी करायची. त्यांनी येताना पनीर घेऊन आले होते. ते आल्यानंतर स्वयंपाकाला परत भाजी करायला सुरुवात केली. बाकीच्या अगोदर सगळी तयारी करून ठेवली होती, त्यामुळे स्वयंपाक करायला काही जास्त वेळ जात नाही. इकडे पनीर आणला होता, पनीर तळायला घेतलेला आहे आणि आमच्याकडे कसं तळूनच पनीर आवडतो भाजीमध्ये, त्यामुळे शक्यतो मी तळूनच घेत असते पनीर. जर असाच पनीर टाकला तर कोणालाच आवडत नाही. आणि हे बघा आपल्या दुकानातले मसाले, पनीर मसाले दोन आहेत, पनीर टिक्की मसाला पण एक आहे आणि साधा पनीर मसाला पण एक आहे. तर असे दोन मसाले आहेत. आणि ते त्यांनी भाजीला पनीर आणल्यानंतर मग वरण भाताचं कॅन्सल केलं आणि जिरा राईस लावला होता. इकडे त्यांनी येताना दूध पण घेऊन आले होते, ते दूध पण तापायला ठेवलं. आणि रोजचं संध्याकाळचं असं दूध येतं, कधी सकाळी येतं कधी संध्याकाळी येतं. तर हे 1 लिटर दूध आहे, ते पण तापायला ठेवते. आणि पनीर मस्त बघा तळून झालं आहे आपला. तर अशा पद्धतीनं भाजी करून बघा तुम्ही, खूप छान होते. मी पुण्याला असताना फक्त टोमॅटोची प्युरी टाकून तो पनीर मसाला टाकून, म्हणजे पनीर बटर मसाला टाकून दुधामध्ये हे करायचं, पण ते मला जास्त करून आवडत नाही दुधामुळे, कारण काय होतं बघा त्याने पोट बिघडतं तशी भाजी जर खाल्ली तर. त्यामुळे अशा पद्धतीनंच भाजी बनवते आता मी इकडं आलं तसं. नंतर पुण्याला होते त्यावेळेस मी ते दुधाचं हे करूनच बनवायचे, पण त्याने काय होतं पनीर पचत नाही. दुसऱ्या दिवशी ज्यांना ज्यांना पोटाचे प्रॉब्लेम आहेत त्यांना तर नक्कीच त्रास होतो. त्यामुळे मी अशा पद्धतीनं भाजी बनवत असते. तर एक टोमॅटोची प्युरी घेतलेली होती, एक टोमॅटो आणि कांदा भाजून घेतला, कोथिंबीर, कांदा, लसूण सगळं जे वाटण आहे ना ते सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि ते सुद्धा टाकलं. वाटणाची भाजी शक्यतो पनीरच्या ह्याच्यात टिक्की मसाला आहे म्हणूनच टाकली, नाहीतर पनीर बटर असा मसाला असताना तर टाकला नसता. इकडे पनीर सगळा तळून घेतलेला होता, तो एक हे केला. आणि जे आपलं पाकिट होतं दुकानातलं ते पण एक 5 रुपयावालं पाकिट आहे ना, मसाल्याला एक फ्लेवर चांगला येतो म्हणून टाकून घेतलं. आणि नाहीतर हे पनीर टिक्की मसाला असल्यावर त्याची काही गरज लागत नाही, पण मी टाकत असते. इकडे तो जो मसाला पनीर टिक्की मसाला होता तो पाण्यामध्ये घोळून घेतला सगळा आणि तो सुद्धा ओतून घेतला. हे सगळं वाटण जे आहे ते तेल सुटोस्तर परतून घेणार आणि त्यामध्ये मग पनीर टाकणार. तर अशा पद्धतीने भाजी केलेली आहे. आणि आपली लाल मिरची पावडर, आपली साधी लाल मिरची पावडर आहे, पण खूप कलर डेंजर येतो आहे आणि खायलासुद्धा खूप तिखट आहे, तर त्यामुळे मी थोडीशीच टाकली, तर जरा जास्तच पडली. सगळा तळलेला पनीर जो आहे तो टाकून घेतला. इकडे गरम पाणी ठेवलं होतं भाजीसाठी. कधी बघा कुठलीही भाजी करा, अगदी साधी सोपी कसली जरी भाजी केली तर भाजीमध्ये पाणी गरमच टाकायचं कधीही, भाजीची चव चांगली वाढते, कारण गरम पाण्याने भाजी चांगली होते. आणि जर आपण तुम्ही कुठलीही भाजी किती छान करा आणि जर आपण त्याच्यात गार पाणी ओतलं तर भाजीची खरं तर चव जाते. त्यामुळे नेहमी कुठलीही भाजी असू दे पाणी गरमच करून ओतायचं. इकडे पनीर थोड्या पाण्यामध्ये शिजू दिला आणि त्यानंतर मग म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं थोडंसं पाणी ओतून भाजी करू शकतो. तर आता आम्ही दोनच माणसं आहे, त्यामुळे भाजी मी जास्त करणारच नाही, कारण भाजी जास्त करून करणार काय, दोन माणसाला भाजी बास होती तेवढी. तीसुद्धा उरून राहिली खरं तर. आमच्याकडे भाजी एकतर जास्त कोण खातच नाही, एकदा भाजी घेतली की परत भाजी घ्यायची गरज लागत नाही. फुलके करायचे होते त्यामुळे कणिक जरा घट्टच मळली होती आणि चांगली कणिक भिजली पण होती, बराच वेळ झाला मळून ठेवली होती त्यामुळे. आता फुलकेच करायला घेतले, पटापटा पटापटा फुलके करून घेतले. आणि फुलके करायला पण जास्त वेळ लागत नाही. आणि कसं आहे बघा, आता ह्या दिवसामध्ये चंद्र दिसत नाही. आता आमच्या इकडं तर आज फुल आभाळ आलेला आहे. चंद्र उदय किती वाजता आहे हे सुद्धा नाही, पण चंद्र दिसणारच नाही ह्याची फुल गॅरंटी आहे का आज, कारण आज पूर्ण असं काळोख आहे, चांदणी नाही ना काही नाही. त्यामुळे नैवेद्य दाखवला आणि जेवण करून घेतलं आरती वगैरे करून. नाहीतर चंद्रोदय झाल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवून जेवण करत असतो आम्ही. पण आज तसं नाही, चंद्र दिसणारच नव्हता. म्हटलं बघून तरी वाट पाहून तरी काय करणार. त्यामुळे स्वयंपाक झाला की देवाला नैवेद्य दाखवला, आरती केली आणि त्यानंतर लगेच जेवायला घेतलं होतं. तर इकडे छान छान असे छोटे छोटे फुलके करून घेतले. 6 फुलके केले होते, तरी पण त्यातले 2 फुलके शिल्लक राहिले 6मधले. आणि बघू शकता इकडे 6-7 फुलके. तर अशा पद्धतीनं हा काय फुलका पहिलाच होता, फुगलाच नाही, नाहीतर छान फुगतात फुलके मस्त असे. तर सगळे फुलके असेच करून घेतले आणि पटकन असे 5-6 फुलके झाले की स्वयंपाकच झाला. बघू शकता हे मस्त असा फुगला हा. आणि एक अर्धा फुगतो, एक अर्धा नाही फुगत, पण शक्यतो सगळे फुलके फुगतच असतात. पण पहिला जो फुलका आहे तो माझा फुगलाच नव्हता. आणि लगेच करून घेतले सगळे फुलके. त्यानंतर देवाचा नैवेद्य वाढायला घेतला.
मोतीचूर लाडू आणले होते, त्यामुळे नैवेद्यासाठी हे केलं नाही, मोदक केले नाहीत. मोदक खरं तर करत असते दरवेळेस अंगारकी असली की, पण नाही केले. लाडू होते आणि नैवेद्यासाठी लाडू आणलेले होते, त्यामुळे म्हटलं राहू दे आता. आणि काय होतं, एवढा सगळा स्वयंपाक दोन माणसासाठी करून पण उपयोग नाही. नंतर उद्या मग दुसऱ्या दिवशी शिळंच खात बसावं लागतं दिवसभर, संपत नाही. दोन माणसं स्वयंपाक करायचं म्हटलं की खूप विचार करून स्वयंपाक करावा लागतो. त्यानंतर बघा नैवेद्य तयार केला, नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली गणपती बाप्पाची. तशीही माझी संध्याकाळी सकाळी दोन्ही टाईम देवघरामध्ये आरती असतेच, पण आज चतुर्थी होती त्यामुळे 5 वाजता आरती, ज्यावेळेस दिवाबत्ती केली त्यावेळेस केली नव्हती आरती, श्लोक वगैरे म्हटले आणि आत्ता करून घेते बघा आरती गणपती बाप्पाची. तर तुम्हाला पूर्ण शॉर्टकटमध्ये मी दाखवलेलं आहे. तर नैवेद्य बघा अशा पद्धतीनं अगोदर 3 वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवून घ्यायचा. आरती झाल्यानंतर पुन्हा एकदा, आणि कमीत कमी अर्धा तास तरी नैवेद्याचं ताट देवापाशी ठेवायचं. इकडे बघू शकताय मस्त असे आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग आम्ही जरा थोडासा उशीर होऊ दिलं आणि त्यानंतर जेवायला वगैरे घेतलं. तर बघा असा होता आजचा चतुर्थीचा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.